प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांच्या चाहत्यांकडून शहरातील विविध ठिकाणी माजी खासदार उत्तमसिंह पवार यांच्या हस्ते मुलांना गोड जेवणाचं वाटप करण्यात आलंय. वाढदिवस म्हटलं की केक कापणे, मित्रांना पार्टी देण्यासाठी खर्च केला जातो, परंतु अशा प्रकारे वाढदिवस साजरा करण्याऐवजी सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे हा विचार मनात धरून प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या चाहत्यांकडून शहरातील भगवान बाबा बालिका आश्रम, अंध अपंग आश्रम, बालसुधार गृह येथे माजी खासदार उत्तमसिंह पवार यांच्या हस्ते मुलांना गोड जेवणाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास क्रांतीसूर्य महाराणा प्रतिष्ठानचे पदमसिंग राजपूत, स्वरूपचंद बारवाल, विठ्ठलसिंग सुलाणे, इंदलसिंग राजपूत, भोरासिंग कहाटे, विक्रमसिंग पवार, कल्पना राज, सत्कार मूर्ती सागर इंदलसिंग राजपूत यांनी UPSC आर्मीमध्ये भारतातून प्रथम क्रमांक मिळवल्यामुळे उत्तमसिंग पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आश्रमाच्या संचालिका कविता वाघ यांनी सर्वांचे आभार मानले व वर्षा उसगावकर यांना सर्वांतर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
20 फेब्रुवारी आणि भगवान बाबा बाल आश्रम जो आहे आमचा, ह्या आश्रमात सगळ्या शिक्षण घेत असणाऱ्या मुली मुलं यांना भेटून आज आनंद झाला. आणि वर्षा उसगावकर ज्या आमच्या कौटुंबिक मैत्रीण आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज मला आनंद होतो की त्यांनी मला सांगितलं होतं की पवारसाहेब आज अशा ठिकाणी जेवण द्यायचं आहे मला वाढदिवसाचं, की तुम्ही मला सांगा. तर त्यांनी मला कालच पैसेही पाठवले होते थोडे, म्हटलं ते देऊ नका असं आम्ही समजू, पण निश्चितपणे तुमचा वाढदिवस आमचं हे संभाजीनगर जिल्ह्यातील चांगले आश्रम आहेत. तर आज मला अत्यंत आनंद झाला. आमच्या वाघताई आहेत, राजपूतताई आहेत, सगळे मित्र, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने या मुलांच्या शुभेच्छा निश्चितपणे परमेश्वर रूपाने त्यांना चांगला आशीर्वाद लाभेल. आपल्या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ही मी तुम्हाला इथं त्यांना वाघताईंना तुम्हाला सांगतो की वर्षा उसगावकर इथे येतील आणि मीच सांगेल तुम्ही की आधी तिथं भेट द्या, 100% त्या जेव्हा संभाजीनगरला येतील.
अच्छा. नमस्कार, मी कविता वाघ, भगवान बाबा बालिका आश्रमाची संचालिका. आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या अभिनेत्री आदरणीय वर्षाताई उसगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपले प्रेरणास्थान उत्तमसिंग पवार साहेब यांनी सगळ्या मुलामुलींसाठी गोड जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आम्हाला सगळ्यांना खूप आनंद वाटतो की त्यांचा वाढदिवस आज या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी एक सामाजिक उपक्रमातून साजरी होतोय. आम्ही या सर्व मुलांच्या चिमुकल्यांच्या वतीने वर्षाताई उसगावकर यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि उत्तमसिंग पवारदादांचे मनापासून आभार मानतो की आपण या ठिकाणी आमचे निवड या संस्थेची केली आणि हा आनंददायी क्षण आमच्यासोबत साजरी केला. धन्यवाद.